मंगळवार दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी तालुका विधी सेवा समिती वसई, वकील संघटना वसई, पंचायत समिती कार्यालय वसई आणि तहसीलदार कार्यालय वसई यांच्या संयुक्त विद्यमाने कायद्याविषयी जनजागृती शिबिर अंतर्गत शासकीय योजनांचा महामेळावा व बेटी बचाओ बेटी पढाओ कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांचे आभार प्रदर्शन करताना ॲडव्होकेट पुनम जाधव.
आई विना भिकारी. स्त्री ही क्षणाची पत्नी परंतु अनंत काळाची माता असते. अशा स्त्री शक्तीला वंदन करतो आणि ह्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करण्यासाठी ॲडव्होकेट पुनम जाधव यांना मी बोलवत आहे.
सुंदर कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल तालुका विधी सेवा समिती वसई, वकील संघटना वसई, पंचायत समिती कार्यालय वसई, तहसीलदार कार्यालय वसई यांचे आभार. तसेच सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष एस बी वाळके साहेब, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर, प्रमुख पाहुणे एम ए शेख साहेब, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर, श्रीमती एम ए शेलार मॅडम, सहदिवानी न्यायाधीश कनिष्ठ स्तर, माननीय श्री अविनाश कोष्टी साहेब, तहसीलदार वसई, माननीय श्री घनश्याम पाटील, विस्तार अधिकारी, पंचायत समिती वसई यांचे आभार. सर्व वक्त्यांचे आभार आणि उपस्थित प्रेक्षकांचेही आभार. चांगले सूत्रसंचालन केल्याबद्दल ॲडव्होकेट आनंद घरत यांचेही आभार आणि सदरचा प्रोग्राम संप संपला असे मी जाहीर करते.